नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. मी रेखा भेगडे. 28 ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांचे नेते बच्चूसाहेब कडू यांनी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी यासाठी काही मागण्या सरकारपुढे ठेवल्या होत्या. तर त्या संदर्भात त्यांच्यावर काही आरोप प्रत्यारोप झाले. त्या आरोपांचे खंडन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत हवेली तालुका पंचायत समितीचे माजी सदस्य सुहास गोलांडे. तर आपण यांच्याकडून जाणून घेऊया की नक्की प्रकरण काय होतं. काय सांगाल सर?
नमस्कार. प्रथमतः जे 28 तारखेला जो शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीकरता जो महामोर्चा माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून जो करण्यात आला आणि त्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रातल्या अनेक शेतकरी चळवळीमधले जे नेते आहेत त्यांनी देखील त्या ठिकाणी सहभाग घेतला आणि तो सहभागातून ती चळवळ बच्चूभाऊंनी 27 तारखेला त्यांच्या मूळ गावाहून चालू केलेली ती चळवळ ही नागपूर या ठिकाणी 28 तारखेला येऊन ती शेतकऱ्यांच्या मागण्यांकरता ज्या प्रामुख्याने ज्या मागण्या होत्या, दिव्यांगांकरता होत्या आणि मेंढी पालन असतील अशा अनेक काही मुद्दे होते, ते मुद्दे घेऊन जे आंदोलन त्या ठिकाणी करण्यात आलं आणि 2 दिवसाचं आंदोलन चालू झाल्यानंतर त्या ठिकाणी मागण्या देखील लोकांपुढे मांडण्याचा आणि सरकारपुढे मांडण्याचा देखील त्या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांनी प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाचं सार्थक म्हणून राज्य सरकारने त्यांना निमंत्रित करून सर्वांची सहमती तिथल्या असणाऱ्या शेतकऱ्यांची घेऊन सर्व बच्चूभाऊ असतील, त्यांच्याबरोबर असणारे सर्व सहकारी शेतकरी नेते असतील, त्यांनी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या समाविष्ट सह्याद्री अतिथीगृहावरती त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मागण्यांच्या बाबतीमध्ये ज्या प्रामुख्याने मागण्या होत्या त्या बाबतीमध्ये बोलणं केलं आणि त्या ठिकाणी राज्य सरकारने काही तांत्रिक सुधारणा आणि ज्या बजेटच्या बाबतीमधलं असन किंवा तुमच्या आर्थिक वर्षामधल्या ज्या कर्ज माफीच्या बाबतीमधला जो शेतकऱ्यांना लाभ मिळायला पाहिजे त्या पार्श्वभूमीवरती बोलणं केल्यानंतर ह्या नेते मंडळींनी 30 जून ह्या दिवसापर्यंत कर्जमुक्ती या ठिकाणी राज्य सरकार करणार असं त्या ठिकाणी जाहीर केलं. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील त्या ठिकाणी जाहीर केलं आणि त्यानंतर अनेक चळवळीतले काही कार्यकर्ते असतील, लोक असतील, त्यांनी बच्चूभाऊंवरती जे आरोप केले की मॅनेज झाले किंवा हे सर्वजण जाऊन त्या ठिकाणी राज्य सरकारला मॅनेज झाले, तर मला या ठिकाणी मी 2009 पासून बच्चूभाऊंच्या अनेक चळवळीमध्ये काम करणारा एक कार्यकर्ता आहे.
बरोबर.
त्यांचं कामाची पद्धत देखील मला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. मी 2013ला म्हणजे 2012 ते 17 मी हवेली पंचायत समितीला सदस्य देहू गणात
ते मुंबई वर्षा बंगला असा धडक त्या ठिकाणी दिव्यांगांना घेऊन त्या ठिकाणी महामोर्चा त्या ठिकाणी घेऊन निघालेलो. पण राज्य सरकारने त्या ठिकाणी निरोप पाठवून काही मागण्या मान्य करण्याच्या बाबतीमध्ये बोलणं केल्यानंतर त्या ठिकाणी त्याही मोर्चामध्ये माझा सहभाग होता. त्यानंतर शेतकऱ्यांचा आसोड मोर्चा त्या ठिकाणी बच्चूभाऊंनी अमरावती ते कराड मुख्यमंत्र्यांचं तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण यांच्या गावी असं ते आंदोलन घेतलं होतं. त्याला देखील बऱ्यापैकी यश त्या ठिकाणी पाहायला मिळालं. अशा मुंबई आसन मंत्र्यांच्या बंगल्यांमध्ये मागण्यांकरता दिव्यांगांना घेऊन जाणं असन किंवा दिल्लीसारख्या ठिकाणी आजला महाराष्ट्र सदनमध्ये दिव्यांगांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी मागण्या मान्य करून केंद्रीय मंत्र्यांना त्या ठिकाणी यायला भाग पाडून त्या ठिकाणी दिव्यांगांचे प्रश्न मार्गी लागावेत म्हणून देशपातळीवरती विषय नेणारे असे सक्षम नेतृत्व आहे. आणि ज्या व्यक्तीचे जगद्गुरू तुकाराम महाराजांना आणि गाडगेबाबांना मानणारे विचार असतील की ज्या जगद्गुरू तुकाराम महाराजांनी जगातील पहिलं कर्जमुक्ती कोणी केली असेल तर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी केली, की ज्या वह्या होत्या देणेदारांच्या त्या वह्या इंद्रायणीमध्ये अर्पण केल्या आणि जगामधली पहिल्यांदा कर्जमुक्ती ही जगद्गुरू तुकाराम महाराजांनी केली आणि ती श्री क्षेत्र देहूतनं केली.
बरोबर. बरोबर.
त्यामुळं आजला शेतकऱ्यांच्या भावना आणि दिव्यांग असतील अनेक लोकांच्या ज्या भावना आहेत त्या भावना जपण्याचं काम माझ्या माहितीप्रमाणे बच्चूभाऊ कडू करतात आणि त्यांचं निर्मळ मत आहे, चांगुलपणा आहे, गाडगेबाबांचे विचाराने चालणारे व्यक्तिमत्व आहे.
बरोबर.
मी आज 2009 ते 2000 आजला 25 आता संपत आलेलं आहे. म्हणजे या कालावधीमध्ये जितक्या वेळा माझं त्यांच्याशी बोलणं होतं तितक्या वेळा जगद्गुरू तुकाराम महाराज आणि गाडगेबाबांच्या विचाराप्रमाणे आपण लोकसेवा करावी अशी धोरण असणारा व्यक्ती मला असं वाटतं की कुठं मॅनेज होणं आणि कुठल्या सरकारला त्या ठिकाणी सरकारकडं मॅनेज होऊन शेतकऱ्यांवरती अन्याय होईन असं वागणं, अनेक जणांनी त्याच्यामध्ये अनेक टीका केल्या.
बरोबर.
आजला आपण पाहतो की सोशल मीडियावरती कोणी खुर्चीवर बसलं तर दाखवतं हे कसे वाटतील, तर त्याच्याखाली आजला आपण पाहतो की लोक हजारो त्याच्यामध्ये कमेंट्स टाकतात की हा व्यक्ती खुर्चीवर योग्य नाही, तो व्यक्ती खुर्चीवरती नाही.
बरोबर. बरोबर
म्हणजे खुर्चीवरती बसून न काम करता रोडवरती उतरून काम करणाऱ्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीने आरोप प्रत्यारोप होणं हे मी आजला सोशल मीडियावरती सगळं पाहिल्यानंतर, मी काही कोणाची नावं घेत नाही, पण अनेक जणांच्या त्या ठिकाणी प्रतिक्रिया पाहिल्यानंतर मला त्या ठिकाणी स्वतः प्रतिक्रिया द्यावं अशी वाटली. मी एक पश्चिम महाराष्ट्रातून हवेली तालुक्यातून प्रतिनिधित्व करणारा व्यक्ती, पण आजला विदर्भासारख्या ठिकाणी एक कार्यक्षम आणि लोकहित जपणारा व्यक्ती आहे, म्हणून आजला मी त्यांच्या माध्यमातून जुळल्या गेलो.
बरोबर
आणि 2012 ते 17पर्यंत त्याच लोकहितातली कामं देखील माझ्या मतदारसंघामध्ये मी आरोग्याचे शिबिर असतील, शेतकऱ्यांना अनेक वस्तू वाटप करण्याचं देखील माझ्या मतदारसंघामध्ये काम केलं आणि ते समाधानी 5 वर्षामध्ये शेतकरी ठेवण्याचं काम केलं. आजही त्यांचं मत त्या भूमिकेमध्ये ठाम आहे की सुहास गोलांडेंनी जी कामं केली शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये, पण ती प्रेरणा आम्हाला जगद्गुरू तुकाराम महाराज असतील, बच्चू कडू यांचं कार्य पाहण्याच्या दृष्टिकोनातून असेल, ती प्रेरणा घेऊन आम्ही ते काम करण्याचं काम केलं.
बरोबर
आणि हे ज्या टीका वगैरे करणारे आहे, टीका होती त्याला ते काही तथ्य नाही. बच्चू कडूसारखा व्यक्ती महाराष्ट्राला असणं, राहणं आणि काम करत राहणं ह्या भूमिकेतूनच आजला माझा ठाम विश्वास आहे की कर्जमुक्ती या ठिकाणी 100% होणार. आणि राहिला दृष्टिकोन बँकवाले तगादा देणं किंवा काय करणं, त्याच्याकरता राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी तर त्या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेलीच आहे की कुठलाही बँकवाला जर कुठल्या शेतकऱ्याला त्रास देत असेल, कुठला घरी जर येऊन काय त्रास दिला तर तुम्ही संबंधित प्रतिनिधींना, मी तर म्हणतो प्रतिनिधी जाऊ द्या, डायरेक्ट शेतकऱ्यांचे जे आता प्रतिनिधित्व करत जे मोर्चा ज्या मोर्चामध्ये सहभागी होतील, बच्चू असतील, सर्व सहकारी असतील त्यांचे, त्या सर्वांकडे तक्रारी करून राज्य सरकारकडे हा म्हणणं मांडावं.
बरोबर बरोबर
हा आणि राहिला मधला हा आता शेतकऱ्यांच्या नुकसानीचा आणि तात्काळ त्यांना मदत मिळण्याच्या बाबतीतला जो विषय आहे तो माझ्यासारखा लहान कार्यकर्ता त्याच्यावरती काय बोलू शकत नाही, कारण की शेतकरी आंदोलनामध्ये जे वरिष्ठ शेतकऱ्यांचं जे वर्षानुवर्ष नेतृत्व करतात ते या ठिकाणी राज्य सरकारला मधल्या ह्या कालावधीमध्ये जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या बाबतीत नुकसान भरपाईच्या बाबतीमध्ये ते राज्य सरकारकडे म्हणणं मांडतीनच.
बरोबर बरोबर. तुम्हाला काय वाटतं, आता इलेक्शन आहे, त्याच अनुषंगाने लोक त्यांच्यावर टीका वगैरे करताना दिसतात का?
असं लोकांचं एक दृष्टिकोन असा आहे की कोण विरोधी पार्टी असन किंवा व्यक्तिशाचे विरोधक असतील तर लोकांना कुठला तरी मुद्दा आजला राजकारणामध्ये घेऊन जर चांगलं मार्गाने चालणारा व्यक्ती असेल त्यालासुद्धा राजकारणात घेऊन त्याच्यावरती काहीतरी आरोप प्रतिआरोप करणं हे साहजिक ठरलेलंच आहे, ते काय होत राहतं.
बरं. बरं, त्या आरोपांचं तुम्ही पूर्णपणे खंडन करताय का?
त्या आरोपांचं पूर्ण खंडनही आहे. आणि मी तेच सांगितलं तुम्हाला की ज्या जगद्गुरू तुकाराम महाराज आणि गाडगे बाबांच्या विचाराने चालणारा एक बच्चूसारखा एक महाराष्ट्राला मिळणारे एक आमदार होते, कार्यकर्त्याच्या स्वरूपामध्ये ज्या शेतकऱ्यांचं लढा उभा करणारा जे नेतृत्व आहे त्यांच्या बाबतीमध्ये असं बोलणं किंवा त्यांच्यावरती आरोप करणं हे साफ चुकीचं आहे असं तर मला या ठिकाणी वाटतं.
बरोबर. हे होते हवेली पंचायत समितीचे माजी सदस्य सुहास गोलांडे. त्यांनी त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.